उत्तम खेळ एक संघ आहे गतवर्षी देखील अनेक बक्षीस ओंकार वेशवी या संघाने मिळवली मग ओंकार वेशवी या संघाच्या मित्रांनो एक चांगली सुरुवात आपण दरवर्षी पाहतो गतवर्षी किशोरगडी कबड्डी स्पर्धेमध्ये मुलींचं अंतिम जेतेपद मुलांचं देखील अंतिम जेतेपद कुमारगटाचं देखील अंतिम जेतेपद अशा विविध माध्यमातून ओंकार वेशवी देखील आपली कला आपलं निपुणता मात्र सिद्ध करत असतो आता मात्र अनुराग सिंग गतवर्षीच्या कबड्डी स्पर्धेमध्ये युवा कबड्डी स्पर्धेमध्ये देखील आपला अनावलौकिक जन टिकून ठेवला असा अनुराग असेल ग्राउंड नंबर एक वर एक विरुद्ध दोन ग्राउंड नंबर तीन वर चार विरुद्ध दोन आणि ग्राउंड नंबर दोन वर मात्र अधुनिक हात खोलले अशा प्रकारची ही स्पर्धा रंगलेली आहे मित्रांनो अतिशय रंगतदार अशी कबड्डी स्पर्धा या ठिकाणी रंगताना दिसते समोर दिसते ते ओंकारवेशी दोन्ही मातब्बर संघ आणि दोन्ही संघातील खेळाडू मात्र एकमेकांना दिवसताना दिसतात करतोय ग्राउंड नंबर एक वर एक विरुद्ध तीन ग्राउंड नंबर तीन वर पाच विरुद्ध दोन ग्राउंड नंबर दोन वर मात्र अधुनिक हातं खोललेलं नाही अशा प्रकारची स्पर्धा रंगाना दिसते मित्रांनो खूपच छान स्पर्धा या ठिकाणी आपल्याला रंगताना दिसते आणि कडसुरे विरुद्ध ओंकार वेशी कडसुरेने आता एकसष्ट हजाराची फायनल मारली असं सरांनी सांगितले सरांनी गरुडपाडा येथे एकसष्ट हजाराची फायनल या संघाने मारले आपल्या समोर दिसते गरुडपाडा येथे एकसष्ट हजाराची फायनल आत्ताच नुकतीच मारले मित्रांनो आणि ओंकार वेशी सुद्धा तेवढाच मातापर संघ आपल्याला लढा देतोय एक विरुद्ध चार ग्राउंड नंबर तीन वर पाच विरुद्ध दोन आणि ग्राउंड नंबर दोन वर मात्र आत्ताच हातं ते झिरो विरुद्ध अशा प्रकारचे अतिशय रंगतर असे सामने आपल्याला तिन्ही ग्राउंडवर रंगताना दिसतात मित्रांनो खूपच छान स्पर्धा या ठिकाणी रंगली आणि सुरुवातीला वाटत होती की सामने येतात की नाहीत मात्र बत्तीस अठ्ठेचाळीस झाले आणि अठ्ठेचाळीसचा लॉस आपल्याला या ठिकाणी करावा लागला मित्रांनो अनेक मातोभर संघ आपल्याला परत पाठवा लागला ला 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 वेळेचा अभाव न पाळता वेळेची कुठली बर्धनं न पाळता हे संघ आपल्याला वेळेनं उशरून उपस्थित झाले आणि मात्र अनेक अशा विचित्र लढते आपल्याला या ठिकाणी लावावे लागल्या त्याचं कारण म्हणजे या खेळाडूंचा बेजबाबदारपणा खेळाडू उशीराने येणं आणि आपल्या या संघाला दिलेला हा जो दिलासा आपल्याला दिलेला जो एक अडचण निर्माण झाली आणि म्हणूनच चांगल्या चांगल्या लढती आपल्याला लावाय लागले आणि मग शेवटापर्यंत आपल्याला जे सामने चांगले पाहायला मिळतील असा जो कयास होता तो मला तर वाटतं इथे या ठिकाणी कमी घेत आहे मित्रांनो ओंकार विश्वी विरुद्ध कडसुरे दोन्ही मात्र संघ दोन विरुद्ध दो चार असे खेळत आहेत ग्राउंड नंबर तीन वर पाच विरुद्ध चार आणि ग्राउंड नंबर दोन वर मात्र झिरो तीन अशी लढत अतिशय सुंदर असलेली आपल्याला धन्यवाद अर्थात प्रत्येक संघ या ठिकाणी वरचड कामगिरी करत असताना आपण पाहतोय हो एक साठी चालू सामान्य ओंकार व्यक्ती चौडेश्वरी कडसुरे कबड्डी स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी अर्थातच त्या ठिकाणी ओंकार विश्व आपण या खेळाडूला पाहतोय सॉरी नीरज आणि ग्राउंड नंबर एक वर तीन विरुद्ध चार ग्राउंड नंबर दोन वर एक विरुद्ध तीन आणि ग्राउंड नंबर तीन वर मात्र सात विरुद्ध चार विरुद्ध अशा जवळच्या लढती आपल्याला मित्रांनो विरुद्ध कडसुरीने गेल्या सप्ताहामध्ये एक फायनल जरूर मारताना आपल्याला बघितलं दोन्ही संघ मातब्बर आहेत तिन्ही ग्राउंड वरचे संघ मातब्बर एकमेकाशी भेटताना आपल्याला दिसतात मित्रांनो अशा प्रकारच्या लढती मी सांगतोय या शेवटले सामने शेवटच्या क्षणापर्यंत पोहोचतात अगदी अंतिम फेरीमध्ये हे सामने पोहोचताना दिसतील आपल्याला आणि खरोखरच अंतिम लढतीमध्ये आपल्याला छानशा असे लढती पाहायला मिळतील मित्रांनो आतापर्यंत आपण बघतोय तो पेझारी संघ पेझारी संघ मागाशीच आपल्याला रिटर्न पाठवताना बघितला तो आपला उरणचा संघ ज्याच्यामध्ये सर कुठला तो खेळाडू आपला रस्ते खेळाडू मयूर कदमला मागे परतवणं पाठवला तो आपला पेझारी संघातील खेळाडूंनी मागे परतवलाय आणि या समोर हा पात्र विरुद्ध कडसुरे ओंकारे संघाच्या मैदान क्रमांक एक साठी मैदान क्रमांक चालू सामना ओंकार विश्व चौंडेश्वरी कडसुरे मैदान क्रमांक दोन साठी चालू सामना वसुई वाशी वस जरंग तर मैदान क्रमांक तीन साठी चालू सामना विग्रह शाहूर बसच बालियोग पेझारी तदनंतर होणार मैदान क्रमांक एक साठी सामना असेल ज्ञानेश्वर कोलवी बस मरीदेवी धेरण हा मैदान क्रमांक एक साठी होईल मैदान दो क्रमांक दो दोन साठी नवतरुण कारावी वसे जय हनुमान सरी हा मैदान क्रमांक दोन साठी होईल आणि तीन साठी श्री हनुमान सरी वसच विनायक दिवला हा मैदान क्रमांक तीन वर खेळला जाईल असे सहा सामने पुढील फेरीमध्ये खेळणार आहेत सत्रामध्ये खेळणार आहेत एक साठी ज्ञानेश्वर कोलवे वसेस मरीदेवी धिरण दोन साठी नवतरुण कारावी वसे जय हनुमान सरी तर तीन साठी श्री हनुमान सरी वसच विनायक दिवलांग आपण तयारीत राहायचं आहे ग्राउंड सर ग्राउंड तुळशीची लढत या ठिकाणी दिसते आणि तुळशीच्या लढती मध्ये चढत मात्र गोळा भरपूर जाते बघूया किती गोळा गेली ती मात्र तीन खेळाडू बाद दिलेत आणि सात विरुद्ध चार अशी लढत या ठिकाणी लढताना दिसते आणि या सामन्यासाठी खास अशी बक्षीस आलीत अमोल नलावळे यांनी जर पकड केली तर त्याच्यासाठी योगेश गायकरकडनं पाचशे रुपयाचं बक्षीस आहे तसेच अनुराग सिंग याने सुद्धा दोन गुण मिळवले तर सुद्धा योगेश गायकर यांच्याकडनं सुद्धा पाचशे रुपयाचे बक्षीस पुन्हा एकदा दिले आपल्याला तर अतिशय सुंदर अशी लढत सुंदर अशी पकड या ठिकाणी आपल्याला अमोल अनावडे यांनी जर पकड केली तर योगेश गायकर यांच्याकडनं पाचशे रुपयाचं बक्षीस आहे ग्राउंड नंबर एक साठी आणि ग्राउंड नंबर एक साठी पुन्हा एकदा अनुराग सिंग याने हे दोन गुण मिळवले तर योगेश यांच्याकडून देखील वेश्वी संघाचे प्रतिनिधित्व अनेक केलं आणि आता सुद्धा त्यांचे सपुत्र नीरज मिसाळ हे देखील वैश्विक संघाचं खऱ्या अर्थानं प्रतिनिधित्व करतात असा सुंदर खेळी या मिसाळ बंधूच्या माध्यमातून निसाळ कुटुंबाच्या माध्यमातून अर्थात निश्चितपणे केलं जातोय उत्तम खेळ आपण अनेक ठिकाणी पाहत असतो आणि आता मात्र दहा पाच ह्या गुणफलकावर दोनही संघ मात्र थांबलेले आहेत आता मात्र वर्चस्व सिद्ध करतोय तर वाढता ह्या आणि चढता आले हा नक्कीच आपण चौडेश्वरी काही आगळे वेगळे घडणार का काहीसा का वेगळा मात्र अनुभव या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला येणार का परंतु इथे मात्र निखिल शिर्के हा मात्र बाद होतो कारण आपल्या संघाचा एक आधारस्तंभ म्हणून खऱ्या अर्थान निखिल आपल्याकडे या ठिकाणी बघण्याचा दृष्टिकोन आहे मावळतीचा सूर्य म्हणाला आता मी मावळणार परंतु त्यावेळेला छोटी जाहीर मित्रांनो योगेश गायकर यांच्याकडनं पाचशे रुपयाचा बक्षीस अनुराग सिंग या खेळाडूने जर एकाच चढाईत दोन गुण मिळवले तर योगेश गायकर यांच्याकडनं पाचशे रुपयाचं बक्षीस आपल्यासाठी जाहीर झाले तसेच अमोल नालावडे यांनी जर पकड केली अमोल नालावडे यांनी जर पकड केली तर योगेश गायकर यांच्याकडनं सुद्धा पाचशे रुपयाचं बक्षीस आहे धन्यवाद तर मैदान क्रमांक दोन वर देखील आपण पाहतोय मैदान क्रमांक दोन वर चालू सामना <खेगा> बजरंग बेली वर्सेस वर्सुवाई वाशी या दोन संघांमध्ये आपण पाहतोय नक्कीच बेली हा देखील एक रायगड जिल्ह्यातील नामांकित संघ आहे तीन पाच असा गुणफलक आहे महेश कोळी चढाईसाठी जातोय रायगड जिल्ह्याचा देखील एक आदर्श खेळाडू आहे रायगड जिल्ह्याच्या कबड्डी स्पर्धेमध्ये देखील राज्याचं खऱ्या अर्थानं रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेले खेळाडू आहे आणि असे नामांकित खेळाडू मित्रांनो आपण या बेली संघामध्ये दे देखील आपण पाहतोय तर प्रतिस्पर्धी संघ असणारा वर्सवाई वाशी हा देखील सुंदर खेळ आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये खेळत असताना पाहतो आता थर्डरेटसाठी था मात्र कॉल दिला जातो तो सुटील सुजित पाटील बेली या खेळाडूला एक उंचप्र आणि उत्तम रक्षक म्हणून आपली संघाची नेहमी बाजू सांभाळणारे खेळाडू नेहमीच अनेक लीग स्पर्धांमध्ये देखील अर्थात जिल्हा तालुका लीग स्पर्धांमध्ये देखील आपलं सिद्ध करणारे खेळाडू आता मात्र वेली संघाच्या बाजूने या ठिकाणी आपला खेळ मात्र करतोय बोंगा ज्या ज्या वेळेला वाजत असतो ना त्या त्यावेळेला थर्डरेटसाठी त्या ठिकाणी कॉल दिला जात असतो थर्डरेड म्हणजेच टू ऑर डाय म्हणजेच खरा किंवा लढाई मात्र त्यावेळेला त्या खेळाडूला करावी लागत असते मात्र मात्र सुयोग सुयोग सालावकर या ठिकाणी अनेक स्पर्धांमध्ये मत्र वेले पड़े, आपड़ मैदान एक लकी पॉइंटर म्हणून देखील सहयोग अनेक यशवंत ठरलेला आहे आता मात्र मैदानाच्या बाहेर स्वप्नील वेळे मात्र आज या ठिकाणी निश्चितपणे अनुपस्थित असताना आपण पाहतोय इथे मात्र मैदान क्रमांक एक साठी सामना मध्यांतरासाठी थांबलाय पाच चौदा असा गुणफलक मध्यंतरापर्यंत या ठिकाणी आपण लागलेला पाहतोय म्हणजेच चौदा गुण कोणाचे तर ओंकारे विश्वी या संघाचे मग पाच गुण कोणाचे तर मर्यादे विहिरण मैदान क्रमांक दोन साठी नवद जय हनुमान सरी तर मैदान क्रमांक तीन साठी हनुमान सरी वसच विनायक दिवला या सर्व संघानं तयार राहायचं आहे ज्या ज्या मैदानावर ज्या ज्या संघाला या ठिकाणी निमंत्रित करण्यात आले त्या त्या संघानं मात्र त्या त्यावेळी मध्ये त्या मैदानावर उपस्थित राहणं गरजेचं नव्हे तर सक्तीचं आहे हे मात्र आपण लक्षात घ्या पुन्हा एकदा सुजित पाटील एक उंच भर सुंदर अशी शरी अर्थात कबड्डीसाठी साजेशी अशी या ठिकाणी शर्य आणि उंची मात्र आपण पाहतोय आणि वेळेला आपल्या उंचीचा फायदा हा सुजितनं मात्र नक्कीच घेतलेला आपण आजपर्यंत पाहिला आहे आता मात्र सात चार म्हणजेच आघाडी मात्र निश्चितपणे आपल्याला पाहायला म्हणते मैदान क्रमांक दोन साठी वसुआई वाशी या संघाच्या बाजूनं मात्र काही गुणांची पिछाडी मात्र बजरंगबिरी या संघाकडे असताना मात्र कशा पद्धतीनं पुढील डाव खेळला जाईल कशा पद्धतीनं पुढील मात्र डावपीच या ठिकाणी आखले जाणार आणि कशा पद्धतीनं आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी आपल्या गुणांची या ठिकाणी आपला गुणवत्तापूर्ण खेळ या ठिकाणी मांडला जाणार कारण आताची जिल्हा चाचणी असेल या अगोदरची दोन हजार एकवीसची जिल्हा चाचणी असेल किंवा अनेक कबड्डी स्पर्धांचा एक चांगला अनुभव महेश कोळीला देखील आहे अनेक आपल्या संघाला अनेक वेळेला युटर्न देण्याचं काम हे महेश कोळीच्या माध्यमातून मित्रांनो अनेक वेळेला झाले याचं तुम्ही आम्ही सगळेजण साक्षीदार आहात एक सुंदर खेळ आपण प्लीज सगळ्यांनी बोलू नका तेथे पंच आहेत आता मात्र इथे काय होणार आणि कोणता खेळाडू मात्र या ठिकाणी बाजी लावणार अनुराग सिंग दोन गुण म्हणजे चार गुण मिळवले योगेश गायकर पाचशे रुपयाचा मंत्री ठरलेला आहे अनुराग सिंग योगेश कडनं आपण पाचशे रुपये घेऊन जायचंय सुंदर खेळ झाल्यानंतर अनुराग सिंग आपण पाचशे रुपये घेऊन जायचं आहे सामना संपल्यानंतर अनुराग सिंग आपण पाचशे रुपये घेऊन जायचे आमच्याकडून तसेच अमोल नानावडे साठी आपण जर पकड केली तर आपल्यासाठी सुद्धा योगेश गायकर यांच्याकडनं पाचशे रुपयाचं पक्ष आहे अमोल नानावडे यांनी जर पकड केली के खूप सुंदर गेली का पकड अमोलनेच पकड केली कोणी केली बघा पकड पकड कोणी केली बघा अमोल अमोलच नाव आहे ना क्रमांक दोन वर देखील आपण पाहतोय पास आणि समीर पाटील जुन्यासाठी येतो एक जुना जाणता कबड्डी आहे अनेक वर्षांचा अनुभव देखील समीर पाटील या खेळाडू आहे गतवर्षीच्या येथील कबड्डी स्पर्धेमध्ये अर्थात त्या ठिकाणी सोन्याची जे खेळाडूंना मिळवली असं समीर पाटील आहे प्रतिस्पर्धी संघ तेवढ्याच जबरदस्त गतीनं आपली प्रगती साधण्याचा सा मात्र प्रयत्न या ठिकाणी निश्चितपणे करतोय मात्र त्याचा फायदा वर्सवाही वाशी या संघात होणार का परंतु इथे मात्र कुठेतरी वरझट अशी खेळी प्रेक्षक मात्र अडकलाय आमचा रसिक प्रेक्षक मात्र या ठिकाणी व्यस्त आहे ही संपूर्ण कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी कोणत्याही प्रकारचा कंटाळा न करता ही स्पर्धा अगदी काहीशा प्रमाणात थंडी असून देखील ही कबड्डी स्पर्धा त्यासाठी वस्त्र तशा पद्धतीने या ठिकाणी धारण करून मात्र ही कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी सज्ज झाली हीच खऱ्या अर्थानं कबड्डीची आवड आहे आवड असली की सवड मिळते आणि सवड मिळाली की ताणतणावाला कुठेतरी दूर पळवून ही कबड्डी स्पर्धा एक आनंदी वातावरणामध्ये पाहण्यासाठी आमचा प्रेक्षक मात्र सज्ज असतो कारण आमच्यापेक्षा खूप अनुभवी या ठिकाणी रसिक प्रेक्षक वर्ग आम्ही मित्रांनो जो अगदी सातत्यानं उभा राहून या कबड्डी स्पर्धेचं निरीक्षण करतोय काही बसलेले आहेत काही उभे आहे परंतु विना तक्रार ही कबड्डी स्पर्धा मध्ये सुरू आहे आणि तशा प्रकारचं आयोजन देखील आमच्या या मंडळाने या ठिकाणी केलंय आणि त्याचा भरपूर फायदा आमच्या मायबाप रसिक प्रेक्षकां वर्गाला होतो अनेक स्टॉलधारक देखील आहेत जे आमच्या खेळाडूंच्या बोटापण्याची व्यवस्था मात्र आहेत रसिक प्रेक्षकांच्या बोटापण्याची व्यवस्था मात्र या स्टॉलधारकांच्या माध्यमातून होतोय अशा चहू बाजूनं आणि चारही बाजूनं या ठिकाणी सजलेली कबड्डी स्पर्धा आहे जी आज देखील एका दर्जेदार कबड्डी स्पर्धेचं ग्लंत उदाहरण म्हणून या ठिकाणी उभी आहे खंबीरपणे उभी आहे आणि म्हणूनच आम्ही या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देणार आहोत की अशी स्पर्धा घेण्यासाठी आपण काही दिवस खर्च केले असाल परंतु ठरलेली ही कबड्डी स्पर्धा आहे सुंदर तिथे मात्र पकड होते समीर पाटील तिथे वाद होतोय ती मला झिरो टक्के मार्क्स असतात आणि कर्तृत्वाला शंभर टक्के मार्क्स असतात आपल्या मनगडाच्या जोरावर नक्कीच आपल्याला आपली उंची गाठायची असते आपल्याला मात्र पुढे जायचं असतं संघर्ष मात्र करायचा असतो पराक्रम मात्र करायचा असतो आणि असे योद्धे मात्र या ठिकाणी मैदानावर आपला खेळ करण्यासाठी सज्ज होत असतात ना कुणाशी स्पर्धा असावी ना कुठे जाण्याची आकांक्षा परंतु स्वतःला सिद्ध करण्याची इतर आपल्या असायला हवी स्वतः सिद्ध व्हायचं आहे तर म्हणलेल्या वाटेवर जाणार आहे कसा परंतु स्वतःची वाट निर्माण करणारी फार कमी लोक असतात मग ही स्वतःची वाट आपल्याला स्वतःला निर्माण करायची असेल तर तसा खेळ देखील अपेक्षित आहे मग एखादी वाट मात्र फार कठीण असते मग संकटही येणारच मग संकटांचा सा सामना केल्याशिवाय मात्र मित्रांनो आपल्याला सकल मार्ग मिळत नसतो कारण दुःखाचे डोंगर चढल्याशिवाय सुखाची हिरवळी मिळणार नाहीये हे आपण कबड्डी क्षेत्राच्या माध्यमातून अनेक वेळा ऐकत असतो आणि पाहत असतो तर अनुभवत असतो पुढील सामना मध्यान क्रमांक एक साठी होणार आहे अमोल अमोल साठी पक्षी जाहीर झाले या ठिकाणी अमोल अमोलने पकड केली योगेश गायकर के यांच्याकडनं पाचशे रुपयेच पक्षीस घेऊन जायचं आहे बक्षीस आलेले बक्षीस घेऊन जायचंय मैदान क्रमांक एक साठी यावर अनुराग सिंग यांच्यासाठी पाच पाचशे रुपयाचे बक्षीस झाले दोन्ही दोन्ही खेळाडूंनी बक्ष घेतले तो एक होत असताना आपण मैदान क्रमांक एक वर पाहतोय मला इतिहास मात्र या ठिकाणी घडणार का घडवणार का असा पद्धतीने कधी सुख असेल कधी दुःख असतं कधी भरती असते तर कधी ओरटी असते असे मात्र या ठिकाणी अनुभव आपल्याला येत असतात तिकडे मात्र सामना आपण पाहतोय अर्थात पाच अठ्ठावीस अशा गुणफलकावर आहे सामना मात्र संपलेला आहे मदान का मानकर एक वरील आणि खऱ्या अर्थान सलामी सलामी खेळाडूंना विनंती आहे आपली बक्षीस घेऊन जायचंय अनुराग सिंग आणि अमोल लालावडे अनुराग सिंग अमोल लालावडे आपलं बक्षीस घेऊन जायचंय या ठिकाणी बक्षीस आपल्याला देत आहेत योगेश गायकर अमोल नानावडे साठी पाचशे रुपयाचं बक्षीस तसेच अनुराग सिंग यांच्यासाठी सुद्धा पाचशे रुपयाचं बक्षीस या ठिकाणी जाहीर झालेलं आहे अनुराग सिंग योगेश गायकर यांच्या शुभ हस्ते आपल्याला जाहीर झालेलं बक्षीस पाचशे रुपयाचं घेऊन जायचं धन्यवाद धन्यवाद आता जो सामना झाला चौटेश्वर कडसोरे विरुद्ध ओंकारविषयी यामध्ये ओंकारविषयी हा संघ तेवीस गुणांनी विजय दोन्ही संघांचं अभिनंदन ग्राउंड नंबर वर ज्ञानेश्वर कोळे विरुद्ध मरदेव धिरण ग्राउंड नंबर वर चालू सामना संपलाय त्या ठिकाणी ज्ञानेश्वर कोळवे मरदिव धिरड ग्राउंड नंबर दोन वरील चालू सामना संपल्यानंतर सामना नवतरुण तरुण कारा विरुद्ध जय हनुमान चरी आणि ग्राउंड नंबर नुमा तीन वरील चालू सामना संपल्यानंतर ते हनुमान चरी विरुद्ध विनायक हिवला या साई संघाच्या संघ नायकाने आपले संघ तयार ठेवायचे ग्राउंड नंबर एक वर ज्ञानेश्वर कोळवे मरदेवी धेरण चला लवकर ग्राउंड नंबर एक ज्ञानेश्वर कोळवे मरदेवी धेरण ग्राउंड नंबर दोन वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना नऊ तरुण तारावी जय हनुमान सरी ग्राउंड नंबर तीन वर चालू सामना संपल्यानंतर होणारा सामना श्री हनुमान सरी ग्राउंड नंबर एक वर ज्ञानेश्वर कोळे मरदेवी धिरण मरदेवी धिरण संघ उपस्थित आहे ज्ञानेश्वर कोळे चला लवकर ग्राउंड नंबर दोन वरील चालू सामना संपला होणारा सामना नव तरुण तारावी जय सरी ग्राउंड नंबर तीन वर श्री हनुमान सरी विरुद्ध विनायक दिवला साही संघाच्या संघाने केल्याची लोक घ्यायची आहे ग्राउंड नंबर एक वर धरण हा संघ आपल्या प्रतीक्षका आहे ज्ञानेश्वर कोळवे सहकार्य करा परिदेवी धेरण हा संघ आपल्या प्रतीक्षेत आहे ज्ञानेश्वर कोळे चला लवकर ग्राउंड नंबर दोन वर चालू सामना संपल्यानंतर तिथे होणारा सामना नवतो कारा विरुद्ध जय हनुमान थरी ग्राउंड नंबर तीन सामना संपला त्या ठिकाणी होणारा सामना श्री हनुमान थरी विरुद्ध विनायक देवला चला लवकर अतिशय सुंदर अशा लढती या ठिकाणी पाहायला मिळाल्या कडसुरे संघ आपल्यातून निघून गेलाय मग सांगितलं सरांनी गरुडपणा आहे ते हजाराची फायनल या संघाने मारली होती मात्र या ठिकाणी ओंकार विश्वीच्या सोबत मात्र गारत ते गारज झालेत मागे परतलेत त्या ठिकाणी आता ग्राउंड मध्ये एक वर सामना खेळतोय तो